हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज पुन्हा एकदा सुरुवात करते. तर दरवर्षी आपण गणेश चतुर्थी ही साजरे करत असतो. दरवर्षी आपले अकरा दिवस आपल्या घरी बाप्पांचे आगमन होत असते दरवर्षी. तर यावर्षी पूजा मुहूर्त, गणपती बाप्पाचं आगमन कधी होणार आहे, त्यांची पूजा कशी करायची आहे, मुहूर्त कोणते आहेत, आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर शास्त्रानुसार म्हणजेच हिंदू पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही शनिवारी म्हणजेच आज आहे सहा सप्टेंबर म्हणजे आज आहे शुक्रवार आणि उद्या आहे सात सप्टेंबर म्हणजेच उद्या वार शनिवार. तर पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही शनिवारी उद्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाज तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि रविवार आठ सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस वाज सदोतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे, म्हणजे संपणार आहे. तर मूर्ती स्थापनेचा म्हणजे जे आपले गणपती बाप्पा आहेत त्यांच्या स्थापनेचा जो मुहूर्त आहे तो काय आहे, तर सकाळी अकरा वाजून तीन ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही उद्या सात सप्टेंबरला वार शनिवारी या दिवशी दोन तास एकतीस एकतीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पांचं मूर्ती घरी आणून किंवा मंडपात स्थापित करू शकता. हा शुभ मुहूर्त आहे. गणपतीची स्थापना करताना या दहा गोष्टी आपल्याला कोणत्या लक्षात घ्यायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही यंदा गणपतीचं आगमन आपल्या घरी करणार असाल तर गणपतीच्या स्थापनेपासून ते पूजेच्या काही नियमांची काळजी घेणं पण गरजेचं आहे. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावा, तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करा. गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी तीन वेळा गणपतीला प्रसाद चढवा. तिसरा म्हणजे लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे त्या दिवसात आपण सात्विक भोजन करायचं आहे. एकदम साधं व्हेज. चौथा म्हणजे आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आपल्या गणपती बाप्पाची मनोभावे आपल्याला अंतकरणाने पूजा करायची आहे. गणरायासाठी उपवास ठेवायचा आहे. तसेच गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करायची आहे. गणपतीची म्हणजेच आपल्या गणेशाची मूर्ती ही घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल आपल्याला शिंपडायचं आहे, म्हणजे शिंपडायचं आहे.
सहावा म्हणजे घरात आपल्या जोपर्यंत आपले गणपती बाप्पा घरात आहेत, विराजमान आहेत, तोपर्यंत आपल्याला घरात खूप स्वच्छता पावित्र्य जपून राहील याची आपल्याला नक्कीच काळजी घ्यायची आहे. सातवं म्हणजे आपल्याला आपल्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला आपल्या घरात आणायची आहे, पण शेंदूर लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणं शुभ मानलं जातं. आठवं म्हणजे तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती असेल तर फार उत्तम आहे ते. यामुळे पर्यावरणाचं देखील नुकसान होणार नाही. घरात नवं म्हणजे घरात गणपती विराजमान आहेत म्हणजेच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा स्थापन झाल्यानंतर जे आपल्या घरात अकरा दिवस, कोणी पाच दिवस, कोणी तीन दिवस, कोणी दीड दिवस, कोणी सात दिवस, कोणी नऊ दिवस, जसे आपण गणपती आपण आपल्या घरात घरामध्ये विराजमान असतात तसंच आपल्या घरातलं वातावरणसुद्धा धार्मिक ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. वातावरण एकदम प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न कराय करायचा आहे. धूप, दीप, दिवे लावायचे आहेत. घरामध्ये रंगरंगोटी, आपल्याला आपलं घर सजवायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे, अशा गोष्टी पण आपल्याला करायच्या आहेत. दहावं म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजेच तो म्हणजे दहावा, घरामध्ये जेवण बनवताना आपल्याला अजिबात मांसाहारी पदार्थ बनवायचा नाही आहे. आपल्याला एकदम सात्विक भोजन बनवायचं आहे. हा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार आपल्याला त्या गणपती बाप्पा आपल्या घरी असताना अजिबात करायचा नाही आहे. आता तुम्ही म्हणसाल की आपल्या आमच्या घरी गणपती बसतच नाही तर आम्ही, तर शक्यतो ज्यांच्या घरी बसत नाही त्यांनी पण तो टाळायचा आहे. हे छोटे छोटे असे नियम आहेत ते आपला सर्वांना पाळायचे आहेत. एक तर गणपती बाप्पा वर्षातून एकदाच आपल्या घरी येत असतात आणि आपण जर हे छोटे छोटे नियम जर आपण पाळले तर हे आपल्यासाठी पण खूप चांगलं आहे. जे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. विघ्नहर्ता असल्यामुळे आपली आपल्या आयुष्यातील सगळी विघ्ने दूर करण्यासाठीच आपले गणपती बाप्पा हे आपल्या घरी विराजमान होत असतात, येत असतात. तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नियम आहेत, ते पाळा. त्यांना दुर्वा त्यांना दुर्वा चंदन हे तुम्ही रोजच्या रोज दिवा, त्यांची सकाळ संध्याकाळ पूजा, याचना, प्रार्थना, आरती रोज करा. आपल्या आयुष्यातील जी संकट आहे, दुःख आहे, ती सर्व आपली निघून जातील, एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि सर्वांना गणपतीच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. धन्यवाद.